घरकुलधारकांना रेती उपलब्ध करून द्या, घरकुल लाभार्थ्यांसहित तंटामुक्ती अध्यक्ष प्रदीप भोगावार यांची निवेदनाद्वारे मागणी. चंद्रपूर प्रतिनिधी. मूल तालुक्यातील रेती घाट बंद असल्यामुळे ग्रामीण भागात पंतप्रधान आवास योजनेतील घरकुलधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शासनाने ग्रामीण भागातील गरीब जनतेचे पंतप्रधान आवास योजनाचे अनेक दिवसापासून बांधकाम सुरू आहेत, तर काही लाभार्थ्यांच्या घराचे अजून कामाला सुरुवात पण झालेली नाही. अशातच रेती उपलब्ध होत नसल्यामुळे अनेक घरकुल धारकांना रेती अभावी घर बांधकाम अर्धावस्थेत दिसून येत आहे. रेती अभावी घरकुल बांधकामात अडथळा निर्माण झाल्याने अनेक घरकुल धारकांना मोठा त्रास होत आहे. सिमेंट, लोहा, विटा, गिच्ची यांचे भावही वाढून आहेत. त्यामुळे सामान्यांना योजनेच्या पैशातून घर बांधणे कठीण होऊन गेले आहे. घर बांधायचे असेल तर इकडून तिकडून पैशाची जुळवाजुळव करावी लागते. अशातच रेती मिळणे ही अशक्य झाले असून आणि समोर पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे घरकुल धारकांना रेती मिळत नसल्यामुळे अनेक अडचणीचा सामना करावा लागत असून अनेक घरकुल धारकांना पावसात नाहक त्रास सहन लागणार असल्याने त्यांची घराचे अर्धे बांधकाम करून तर काहींना घर बांधकामाला सुरुवात करता येणार नाही. नदीला पूर आल्यानंतर त्यांना रेती मिळणेही कठीण होऊन जाणार. अशातच लाभार्थ्यांना योजनेपासून मुकावे लागणार, म्हणून नदीला पूर येण्याअगोदर लाभार्थ्यांना तहसील कार्यालय मार्फत झिरो रॉयल्टी पास देऊन घरकुल धारकांना 5 ब्रास रेती उपलब्ध करून द्यावे अशी मागणी नांदगावचे तंटामुक्ती अध्यक्ष प्रदीप भोगावार, मधुकर पवार व घरकुल लाभार्थ्यांनी तहसीलदारांना निवेदनाद्वारे केली आहे.